जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, साताऱ्यात बसलेल्या वाघानी या टॉपच्या सात वाघिणी एका जागेवर बसून खरेदी केलेल्या आहेत. सातीची साती वाघिणी चार चार महिन्याच्या तपासून आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. एकदम लाइटिंग माळच एका जागेवर बसून फक्त कॉल करून अनिल भाऊ कालवडी किती आहेत म्हणलं सात गाभण आहेत. या सातीची साती वाघिणी आमच्या साईटला बांधा. सत्तेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने या सात वाघिणी दिल्या. खास आपल्या विश्वासाने शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय. नाव सांगायचं नाही. सगळ्या कारवडीवर संपूर्ण वाघिणी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो. भाऊ चल, तुला टाकू लाग मला, चल ते टाकून कापड.
याला लागला अशा.
वाघिणी पण अशा नाथ गोळा दळणातल्या कडे चाललेले आहेत आपल्या शेतकरी मित्रांनी. लाइटिंग मला दाखवा. हट! याला म्हणते नाथ. वापरले कोण? सगळ्या कारवडी नेमकं शेबत वास शेबत वास. आज विजयादशमी आणि दसरा, दसऱ्याच्या मुहूर्तावर लोक गाड्या घेतात, घोड्या घेतात, काही घेतात, पण आपल्या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या सात वाघिणी, ते पण पाच पाच चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून एकूण सात वाघिणी खरेदी करून चालवले आहेत. आणि ते पण इथं समोर नाही आता डायरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट. अनिल भाऊ गाभण कालवडी किती आहेत? सात गाभण कालवडींची लाइटिंग माळ आज आपल्या शेतकरी मित्रांनी चालवली. ते पण डायरेक्ट या सातीची साती वाघिणी सातारा जिल्ह्यातील वाघिणी खरेदी करून चालवलेले आहेत. ते पण सातारा जिल्ह्यातील, तालुका नाही सांगायचा, नाव पण नाही सांगायचं. अशा टॉपच्या सात वाघिणी फक्त सत्तेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने आपण दिलेले आहेत. वाघिणी दाखवा इकडून या.
हा हा
पहा टॉपच्या वाघिणी. हट! ते दाखवा. मार्केटमध्ये लागते ना यांना साठ साठ हजार रुपये. हट! मार्केटमध्ये लागते ना साठ साठ हजार रुपये. वाघिणी एकशे बडकर एक टॉप क्वालिटीच्या अशा सात वाघिणींची खरेदी. हट या इकडून दाखवा लाइटिंग माल. कसे आहेत हत्यार?
एकच नंबर.
एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या एकूण सात वाघिणीची खरेदी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्या विश्वासाने चालवली आहे. मारू कारवलीन दाब.
मारा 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 बिंदास.
ओके. उई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. या सातही वाघिणी दाखवा आणि आपल्या शेतकरी मित्रांच्या या टॉपच्या सात वाघिणी भरून द्या. चला, मोठ्या मार्केटमध्ये आणखीन लॉट दाखवा.
चालो ओके.
जवळपास चाळीस कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चाळीस संपूर्ण कालवडी, लहान मोठ्या सगळ्या कालवडी दाखवा.
इकडे अलीकडे अलीकडे.
अशा पद्धतीत या टॉपच्या सात वाघिणी आज आपण सातारा जिल्ह्यातील शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. बाकीच्या हत्यारा दाखवा. या सात तर दाखवल्यात, पण बाकीच्या पण दाखवा कसे आहेत वस्तू, वाघिणी कसे आहेत.
भाऊ येईल लागलं.
नाथ गोळा असे जवळपास अजून पस्तीस पीस आहेत, गाभण फक्त सात वाटे. दाखवा जागेवरून. हिरो इकडे लाइटिंग माळी कर बघू द्या. हट. नात करते काय यावंच लागतंय. क्वालिटीचं माहेरघर अनिलशेठ वैरागर. ओके. तर अशा पद्धतीत मित्रांनो या टॉपच्या एकूण सात वाघिणींची खरेदी आज आपल्या सातारा जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलेले आहे. हा ना, पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण कालवडी आपण चेक करून त्यांना गर्भाशयाचे इंजेक्शन देऊन घेतलेले आहेत. म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही गर्भासाठी. अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांनी आपण आपल्या शेतकरी मित्रांसाठी, हां जाऊ द्या एक एक, हां चल मारू दोन,
तिथं उभा राहा, तुमच्या पैसे आलो मी. उभा राहा उभा राहा.
चल यस दोन गेले, चार. किती झाले सर? किती जण दिले? चल चला चार. पहा मित्रांनो, असे टॉपर हत्यार आहेत. येईन सर ते आता. चला एक जण या बस. ओके ओके.
तर अशा पद्धतीत मित्रांनो संपूर्ण कालवडींना गर्भाशयाचे इंजेक्शन दिलेले आहेत. चेक करून गर्भाचे इंजेक्शन दिलेले आहेत.
माल तिथं तर तिथे असं. अरे दररोजच फाळकं मला, तू नको फाळक्याची टेन्शन घेऊ. अरे असू दे ना, ते का आमच्या संगत का पुढे एवढे हजार हजार किलोमीटर जातो मी संग गाडी घेऊन एकला तर.
या वाघिणी मित्रांनो संपूर्ण कारवडी आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये रवाना होत आहेत. एम एच सोळा ए वाय पस्तीस सत्तावन्न.
गाडी रोज आमच्या खात्यात पाय फाळके कसं कसा कुठं पडत निघत खाली एवढे तर
चला अंकल गेला हो. चला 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 गेला हो गाडी.
चल गेला.
यांना यार काय म्हणते
ओढ भाऊ हिला ओढ ओढ घोडा थार गाडी ओढ दाजी ओढ.
हो घ्या खोलून.
अय भाई वर धर वर धर वर धर भाई.
तिला तुझी बाबा पुष्पराज.
चल चला घ्या भरून पटापट. अशा पद्धतीने मित्रांनो आज आपल्या शेतकरी मित्रांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
कसा आहे वाघिणीचा जोडा, नाथखुळा.
जरा येला येला जरा तुम्ही ते फिरतोय बरोबर ते.
चलो ओके.
हा, बैल हा.
राजी.
घोडेश्वरी माता की जय.